शहरातील पारोळा रोड परिसरात भरधाव चारचाकी वाहनाने दोघांना उडवल्याची घटना घडली आहे. दरम्यान चारचाकी वाहनाचा चालक दारूच्या नशेत असल्याचा आरोप अपघातात जखमी झालेल्या शरद वाघ याने केला आहे. अपघात झाल्यानंतर अपघातग्रस्त चारचाकी वाहन चालकाने घटनास्थळावरून पलायन केल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान अपघातग्रस्त वाहनामध्ये फुटाणे, शेंगदाणे, पाण्याच्या बाटल्या आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आझादनगर पोलिसांनी चारचाकी वाहन जप्त करत चारचाकी वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पारोळा रोडवरील वरखेडी रोडकडून रस्ता ओलांडणाऱ्या दुचाकी स्वाराला पारोळा चौफुलीकडून भरधाव वेगाने धुळ्याच्या दिशेने येणाऱ्या चारचाकी वाहन चालकाने उडवल्याची घटना कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ घडली होती. या दुर्घटनेत दोन तरुण जखमी झाले आहे. शरद वाघ उर्फ शरद पवार वय 24 राहणार निमखेडी व प्रशिक निकम वय 24 असे जखमी झालेल्या तरुणांची नावे असून त्यांच्यावर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. चारचाकी वाहन चालक दारूच्या नशेत भरधाव वेगाने वाहन चालवत असून त्याच्या वाहनामध्ये दारूच्या बाटल्या असल्याचा आरोप जखमी तरुणाने केला आहे.
माझं नाव शरद आहे, मी निमखेडे राहणार आहे. हे कॉर्नरमध्ये मी थांबलो होतं, त्याने मधनं येऊन घुसून ठोकून डायरेक्ट झुंगी धरून घेतली. त्याच्या दारूच्या बाटल्या बी होत्या, त्याच्यापाशी दारू पित होतो. ते आपला मी इकडनं जात होतो तिकडं मार्केटकडे, तिथं.
बोल.
ते पोरे दारू पिलेले होते. बालक ब्लॅक कलरची गाडी होती. 3-4 वाजानंतर झालं.
तुम्ही किती लोक होते?
आम्ही दोन जण होते आणि त्याचे तीन का चार जण होते, पिले होते ते सगळे दारू.
बोल.
आम्ही थांबलो होते ना, बघत तिकडनं गेल्यावर आम्हाला ठोकले होते त्यांनी. आम्ही नेमकडे राहतो, शरद पवार. त्यांनी आम्हाला गाडी येऊन ठोकली आणि ते दारू पिले होते. ते आम्हाला तसं वाटलं बुवा दारू पिले होतं असं. त्यांनी आम्हाला गाडी ठोकून डायरेक्ट थांबवले बी नाही, डायरेक्ट पळून गेले ते. हे आमची मागणी तरी आहे, त्यांना पोलीसची कस्टडीमध्ये घ्या त्यांना पहिले, हे आमची मागणी आहे त्यांची.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे लोकसभा निवडणुकीच्या निकालाला अवघे काही तास शिल्लक उरले असताना धुळ्यात भाजपाचे माजी नगरसेवक अमोल मासुळे यांनी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या विजयाबाबतचे शुभेच्छा देणारे बॅनर लावल्याने शहरात चर्चेला उधाण आले आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी व डॉक्टर सुभाष भामरे यांनी केलेल्या कामामुळेच डॉक्टर सुभाष भामरे तिसऱ्यांदा खासदारपदी विराजमान होतील, अशी प्रतिक्रिया माजी नगरसेवक अमोल मासुळे यांनी दिली आहे. धुळे शहरातील मिल परिसर भागात क्रांती चौक येथे निकाल लागण्याआधीच महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या विजयाचे संदेश देणारे बॅनर माजी नगरसेवक अमोल मासुळे यांनी लावले आहे. त्यामुळे हे बॅनर सध्या चर्चेचा विषय ठरत आहे.
संपूर्ण भारत देशामध्ये आपण बघितलं आहे की 7 टप्प्यांमध्ये लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया ही पार पडलेली आहे. त्याचाच भाग म्हणून धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपा महायुतीचे जे अधिकृत उमेदवार होते डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब यांना धुळे लोकसभा मतदारसंघातून प्रचंड असं मताधिक्य हे मिळणार आहे, त्यात आम्हाला तीळ मात्र शंका नाही आणि याचा निकाल उद्या 4 जून रोजी लागणार आहे. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या नात्याने व मी स्वतः मिल परिसर भारतीय जनता पार्टी मंडल अध्यक्ष या नात्याने आमचा जो आनंद उत्सव आहे तो आनंद उत्सव आम्ही एक दिवस पहिलेच बॅनर लावून या ठिकाणी साजरा केलेला आहे आणि उद्या देखील अतिशय मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात आम्ही आमचे जे उमेदवार आहेत बाबासाहेब भामरे यांचा आनंद उत्सव आम्ही मोठ्या धूमधडाक्यात साजरा करणार आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे लोकसभेच्या निवडणुकीच्या मतमोजणीसाठी प्रशासनाच्या वतीने जय्यत अशी तयारी करण्यात आली आहे. 4 जून रोजी सकाळी 8 वाजल्यापासून नगावबारी येथील शासकीय धान्य गोदामात मतमोजणीला सुरुवात होणार आहे. त्यासाठी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी दिली आहे. धुळे लोकसभेच्या 6 विधानसभा मतदारसंघाच्या प्रत्येकी 20 टेबलवर अशी एकूण 120 टेबलवर मतमोजणी होणार आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघाच्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक व मदतनीस म्हणून 14 अधिकारी व 12 रो अधिकारी, तर रो अधिकाऱ्यांना सहाय्यक व नियंत्रणासाठी 12 कर्मचारी नियुक्त केले आहे. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी 15 पथक प्रमुख अधिकाऱ्यांची नियुक्ती केली असून त्यांना मदतीसाठी 51 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मतमोजणीच्या सुरुवातीला टपाली मतपत्रिकांची मोजणी केली जाणार असून त्याकरिता 16 टेबल लावण्यात आले आहे. टपाली मतपत्रिकेनंतर EVM यंत्रातील मतांची मोजणी होणार आहे. एकंदरीत धुळे लोकसभा मतदारसंघात 18 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यापैकी मुख्य लढत महायुतीचे डॉक्टर सुभाष भामरे व महाविकास आघाडीचे डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यात झाले आहे. मतमोजणीनंतर धुळ्याचा खासदार कोण होणार याचे चित्र स्पष्ट होणार आहे.
भारत निवडणूक आयोग यांच्या निर्देशाप्रमाणे उद्या 4 तारखेला आपल्या नागावबारी या ठिकाणी काउंटिंग सेंटर आहे, या ठिकाणी सकाळी 8 वाजता मतमोजणी सुरू होणार आहे. त्यासाठी पूर्ण प्रशासन सज्ज आहे. तिथे सर्व प्रकारची तयारी, काउंटिंग टेबल्स लावण्यात आलेली आहे. प्रत्येक मतदारसंघनिहाय 20 टेबल्स असे लावण्यात आलेली आहे. काउंटिंग एजंट्ससाठी पण तिथे जागा ठेवण्यात आलेली आहे आणि सगळे जे कर्मचारी आहे, प्रत्येक टेबलावर पुरेसे कर्मचारी आयोगाच्या निर्देशाप्रमाणे उपलब्ध आहे. त्यांची ट्रेनिंग्स ही झालेली आहेत आणि उद्या रीतसर मतमोजणीची प्रक्रिया पार पडेल असे मला आश्वासन आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरामध्ये दुपारी 4:30च्या सुमारास मुसळधार पावसाला सुरुवात झाली. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे नागरिकांसह वाहनधारकांची चांगलीच तारांबळ उडाली होती. अर्धा तास पाऊस झाल्याने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शहरासह जिल्ह्याचे तापमान वाढल्याने नागरिकांना तापमानाचा त्रास जाणवू लागला होता. उन्हामुळे नागरिकांच्या शरीराची लाही लाही झाली होती. त्यामुळे अनेक दिवसांपासून शहरवासियांची पावसाकडे नजरा लागल्या होत्या. दुपारच्या सुमारास अचानक झालेल्या पावसामुळे नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळणार आहे. झालेल्या पावसामुळे शहरातील वातावरणात थोडासा गारवा निर्माण झाला होता. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. सुरत नागपूर महामार्गावर नायट्रोजनच्या गॅस टँकरला आग लागल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच साक्री पोलिसांसह अग्निशामक दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले होते. तात्काळ पाण्याचा मारा करत टँकरला लागलेली आग आटोक्यात आणली आहे. सुदैवाने मोठी दुर्घटना टळली आहे. टँकरला आग लागल्यामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. गुजरातवरून महाराष्ट्रात येणाऱ्या नायट्रोजन गॅस टँकरला साक्री तालुक्यातील घोडदे शिवारात अचानक आग लागली. गॅस टँकरच्या ड्रायव्हर कॅबिनपर्यंत आग पोहोचत असल्याचे समजताच ड्रायव्हरने तात्काळ खाली उडी मारली. त्यानंतर पुढे आग वाढून टँकरच्या पुढील चाकापर्यंत आग वाढली. घटनेची माहिती ग्रामस्थांनी तात्काळ पोलीस प्रशासनाला दिल्याने पोलीस व अग्निशामक बंब घटनास्थळी दाखल होत आग आटोक्यात आणली आहे. या दुर्घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नसून वित्तहानी मात्र झाली आहे.
प्रतिनिधी सचिन सोनवणे, Maza Maharashtra News, साक्री. आगामी विधानसभेच्या निवडणुकीत लोकसंग्राम पक्षाच्या वतीने शिरपूर वगळता धुळे शहर, धुळे ग्रामीण, शिंदखेडा व साक्री या पाचपैकी चार विधानसभा मतदारसंघात लोकसंग्राम पक्षाच्या वतीने उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती माजी आमदार तथा लोकसंग्रामचे संस्थापक अनिल गोटे यांनी दिली आहे. शहरातील लोकसंग्रामचे पक्ष कार्यालय असलेल्या कल्याण भवन येथे पत्रकार परिषद घेऊन त्यांनी माहिती दिली आहे. अनिल गोटे यांच्या भूमिकेमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. या प्रसंगी माजी आमदार अनिल गोटे, प्रशांत भदानी, विजय वाघ, सलीम शेख यांच्यासह लोकसंग्रामचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जाती धर्माच्या नावावर गेल्या 20 वर्षापासून निवडणुका झाल्या, पण जे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्यावर काय निवडणुका झाल्या नाही. म्हणून ते प्रश्न घेऊन आम्ही लोकांपुढे जाणार आहोत आणि सांगणार आहोत, तुमच्या घरामधल्या बेरोजगाराला काम पाहिजे असेल, शेतीमालाला रास्त आणि योग्य भाव पाहिजे असेल, तुमच्या शेताला पाणी पाहिजे असेल, तर तुम्ही आम्हाला मत पण द्या आणि आर्थिक मदत पण करा. म्हणून माझ्या त्या नव्या आंदोलनाचं नाव आहे वोट भी दो और नोट भी दो. काय आणि सगळीकडे आम्ही या एकाच विषयावर प्रचार करणार आहोत. लोकांना सांगणार आहोत की आम्ही काय निवडणुकीसाठी पैसे वाटू शकत नाही. काय उलट तुम्ही आम्हाला द्या, आम्ही 5 वर्ष तुम्हाला परतफेड करू. बारमाही पांझरा नदी सकट सर्व जिल्ह्यातल्या सर्व नद्या बारमाही करणे हा या कार्यक्रमाचा मुख्य आत्मा आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. जिल्हा परिषदेच्या परिचारिका या पदावर अनेक वर्षे शासकीय सेवा केल्यानंतर शासकीय कार्यकाळ पूर्ण झाल्याने सुनंदा निकम या सेवानिवृत्त झाल्या आहे. त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यात त्यांच्या कार्यकाळाविषयी अनेकांनी मनोगत व्यक्त करत त्यांच्या कार्यकाळात झालेल्या काही आठवणी देखील यानिमित्ताने मान्यवरांनी उपस्थितांसमोर मांडल्या. त्यानंतर त्यांना पुष्पगुच्छ देत त्यांचा सत्कार करत भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सुनंदा निकम लिखित कैसेन योद्धा आत्मचरित्राचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठिकाणी उपस्थित राहिला याबद्दल मी सर्वप्रथम आपले सर्वांचे आभार व्यक्त करते. सेवानिवृत्तीचा कार्यक्रम करायचा असं ठरलं, पण या कार्यक्रमाची रूपरेषा करताना मला मागे जावं लागलं आणि मागे जाऊन माझ्या कार्यक्रमाला कोण कोण असावं याची मी यादी केली, लिस्ट केली. त्याच्यामध्ये माझे नातेवाईक, माझे गुरुजन वर्ग, माझ्या मैत्रिणी, माझे बंधू भगिनी, सहकारी यांच्यापैकी कोण कोण माझ्यासोबत असायला पाहिजे या कार्यक्रम सोहळ्यामध्ये, ही सर्व मी साधारण 2 ते 3 महिन्यापासून यादी केली, तयारी केली. काही जे सहकारी आहेत त्यांच्या सहकार्याने तयार केली आणि माझ्या आयुष्यात ज्यांचा ज्यांचा ठसा आहे, ज्यांचे ज्यांचे आशीर्वाद माझ्या डोक्यावर आहेत, असे ज्यांच्या सदिच्छा माझ्यासोबत आहेत, अशा सर्वांना मी या ठिकाणी बोलवण्याचा नक्कीच 100% प्रयत्न केला आहे आणि त्या सगळ्यांचा मी या ठिकाणी समावेश करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. आणि या पुस्तकाला काय नाव द्यावं, झुंज, लढाऊ, एक सहज असे नावं होते, पण मी थोडं नेहमी वाचत असते, शोधत असते आणि त्या शोधण्यामध्ये मला कैसेन हे सापडलं. हे कैसेन हा शब्द तसा बुद्धिस्ट डिक्शनरीतला आहे. कैसेन याचा अर्थ मजबूत, विजयी किंवा योद्धा असा त्याचा अर्थ होता. आणि मला वाटलं की माझंही आयुष्य कुठेतरी या नावाला साधर्म्य करतं आणि म्हणून मी त्या पुस्तकाचं नावसुद्धा प्रज्ञाला विचारात घेतलं की मला हे नाव वाटतं आणि तिने पण त्याला दुजोरा दिला. ज्यांची मला प्रस्तावना मनोगत हवे होते त्यांनाही मी ते सांगितलं की मी असं नाव माझ्या पुस्तकाचं ठेवते, तर त्यांचीसुद्धा त्या याला मान्यता मिळाली.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. कृषी उत्पन्न बाजार समिती मंगळवार दिनांक 4 जून रोजी कार्यालयीन कामकाजाच्या दृष्टीने बंद राहणार असून पशुपालक, गुरांचे व्यापारी व शेतकऱ्यांनी आपले पशुधन, गाय, बैल, गोरा विक्रीसाठी आणू नये असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने करण्यात आले आहे. याची संबंधितांनी नोंद घ्यावी असे कळविण्यात आले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.